दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र उर्फ भाऊ पालकर, राहणार पालकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शिवसेना बांधकाम कामगार सेना संपर्क प्रमुख. कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गांजा विक्री करणाऱ्या एका युवकाकडून एक किलो दोनशे सदुसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा व मोबाईल असा अडतीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली. या प्रकरणी मयूर मोतीलाल मिनेकर, वय चोवीस, राहणार अण्णा पार्क, रेणुकानगर, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बेकायदेशीर गांजा सदृश अंमली पदार्थाची विक्री सुरू असल्याने त्यांच्यावर कडक कारवाई करून तो कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे. त्यासाठी राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी पोलीस ठाण्याच्या सर्व पोलिसांना कारवाई करण्याचे आदेश दिलेत. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार नितीश बागडी यांना त्यांच्या खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की शेंडा पार्क ते आर के नगर रस्त्यावर आर के नगर चौका शेजारी जुन्या बंद पडलेल्या जकात नाक्याजवळ एक युवक गांजा विक्री करत असल्याचे सांगितले. त्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला असता त्या ठिकाणी मयूर मोतीलाल मिनेकर, वय चोवीस, राहणार अण्णा पार्क, रेणुका नगर, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर याच्या पाठीवर असलेल्या बॅगेमध्ये एकतीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचा गांजा सदृश अंमली पदार्थ व मोबाईल फोन असा एकूण अडतीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत साळुंखे करत आहेत. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक Bharat Salunke, police head constable Krishnath Patil, police constable Sandeep Sawant, Satyajit Sawant, Nitish Bagdi, Sachin Patil, Sushant Talap, Amol Patil, Sarika Gautam आदींनी केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.